परीक्षेच्या ताणावर मात करण्याच्या दृष्टीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी दरवर्षी परिक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांशी संवाद साधत असतात. या कार्यक्रमाची आठवी आवृत्ती उद्या नवी दिल्लीतील भारत मंडपम इथं नव्या स्वरूपात सादर होत आहे. परिक्षा पे चर्चा हा परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तसंच शिक्षकांसाठी तणावमुक्त आणि प्रोत्साहन देणारा महत्त्वपूर्ण उपक्रम असल्याची प्रतिक्रिया पुण्यातल्या शिक्षकांनी व्यक्त केली आहे.
परिक्षा पे चर्चा यामुळे विद्यार्थ्यांना, शिक्षकांना आणि पालकांना एक प्रेरणा मिळते. स्फूर्तीचा एक जिवंत असा झरा वाहणारा हा कार्यक्रम आहे, कारण त्यातून विद्यार्थ्यांचा परीक्षेविषयीचा ताणतणाव दूर होतो. या परीक्षेच्या काळामध्ये विद्यार्थ्यांना मानसिकदृष्ट्या जपण्याचं आपलं काम असतं आणि आदरणीय पंतप्रधानांमार्फत हा जो कार्यक्रम घेण्यात येतो हा ऑनलाईन आणि ऑफलाईन माध्यमातून आपण त्याच्याशी जोडले जाऊ शकतो. त्यामध्ये स्वतः भारताचे पंतप्रधान विद्यार्थ्यांशी चर्चा करतात आणि त्यांच्या प्रश्नांची उत्तरे देखील देतात. त्यामुळे खरोखर शिक्षकांना सुद्धा एक प्रेरणा मिळते. मी दरवेळेस हा कार्यक्रम पाहते आणि खूप स्वतःला प्रेरणादायी अनुभवते.